प्रसिद्धीसाठी पैसे उधळणाऱ्या कोचिंग क्लासेसवर जिल्हाधिकारी यांचा अंकुश. कोचिंग क्लासेसचे अंकुश रामराव सोनवणेवर गुन्हा दाखल. आज दिनांक तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार प्रसिद्धीसाठी आणि जालना शहरात बॅनरवर पैशांची उधळपट्टी करणाऱ्या अंकुश कोचिंग क्लासेसचे संचालक अंकुश रामराव सोनवणे यानं गेल्या अनेक वर्षांपासून महापालिकेच्या जागेवर अतिक्रमण केले होते. सूचना देऊनही अतिक्रमण काढत नसल्यानं जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार अखेर अतिक्रमण काढून घेण्यात आले. मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार अंकुश रामराव सोनवणे याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे निरांकुश कोचिंग क्लासेसचे संचालक अंकुश रामराव सोनवणे याच्यावर जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार अंकुश ठेवण्यात महापालिकेला यश आलंय. गेल्या दीड वर्षापासून प्रलंबित असलेल्या अतिक्रमण प्रकरणी अखेर प्रशासनानं कडक पावलं उचलली आहेत. आझाद मैदान परिसरातील महापालिकेच्या जागेवर अंकुश कोचिंग क्लासेसचे संचालक अंकुश रामराव सोनवणे यानं अतिक्रमण केलं होतं. सदरील अतिक्रमण काढून घेण्यासाठी वारंवार सूचना देण्यात आल्या होत्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. अखेर अंकुश विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अतिक्रमणही काढून घेण्यात आलं आहे.